राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
क्रांतिसिंह नाना पाटील नगर येथील प्रफुल्लित केंद्रामार्फत महिला आणि महिला मुलांसाठी चालवल्या जाणाऱ्या विविध मोफत शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक उपक्रमाअंतर्गत वृक्षवंदन या अभिनव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या अनोख्या उपक्रमात झाडांना राखी बांधून त्यांचे पूजन करण्यात आले आणि निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. या कार्यक्रमावेळी उपस्थित सर्व महिलांनी वृक्ष संवर्धनाची शपथ घेतली. या प्रसंगी बोलताना संस्थेचे संस्थापक डॉक्टर प्रफुल्ल पाटील यांनी निसर्गाचे महत्त्व पटवून दिले. ते म्हणाले, निसर्गाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कोणत्याही विशिष्ट दिवसाची वाट पाहण्याची गरज नाही. आपण दररोज त्याची काळजी घ्यायला हवी. संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर अल्फिया बागवान यांनी भाऊ बहिणीच्या नात्याचं उदाहरण देत निसर्ग संवर्धनाचे महत्त्व विशद केले. ज्याप्रमाणे बहीण भावाला राखी बांधते आणि भाऊ तिचे रक्षण करतो, त्याप्रमाणे आपणही निसर्गाचे रक्षण केले तर निसर्ग आपले रक्षण करेल, असं मत त्यांनी मांडलं. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रेश्मा कातकर, श्रावणी पाडळकर, बिस्मिल्ला नदाफ, सना मुल्ला, श्वेता गुरव आदींनी विशेष परिश्रम घेतले आणि या उपक्रमामुळे परिसरात निसर्गप्रेमाचे आणि पर्यावरण संवर्धनाचे वातावरण निर्माण झाले.
मी आज या पवित्र प्रसंगी वृक्षांचे महत्त्व समजून त्यांचे रक्षण व संवर्धन करण्याची मनापासून शपथ घेत आहे. मी निसर्गाशी आपले नाते दृढ करीन, वृक्षतोडीला विरोध करीन आणि शक्य तितक्या झाडांची लागवड करेन. वृक्ष म्हणजे जीवन हे मी सदैव लक्षात ठेवेन आणि इतरांनाही वृक्षा वृक्ष प्रेमासाठी प्रेरित करेन. पर्यावरणाच्या समतोल राखण्यासाठी मी नेहमी सजग राहील. वृक्ष माझे मित्र आहेत हे मी मनापासून मान्य करते. वृक्ष वाचवा, पृथ्वी वाचवा. निसर्गाशी नाते जोडा, पर्यावरण जपा.